नमस्कार मंडळी, नवीन वर्षातील पहिला सण आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या 14व्या किंवा 15व्या दिवशी येत असतो. परंतु यंदा हा सण कोणत्या दिवशी येत आहे, तारीख काय, दिनांक काय, त्यानंतर या दिवशी आपण काय करावे, कोणती कामे वर्ज्य करावीत, पुण्यकाळ काय आहे, मुहूर्त काय आहेत, त्यानंतर संक्रांत कशावर आहे, तर ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. येणाऱ्या 2024मध्ये मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 वाजता मकर राशीत प्रवेश करेल. त्यामुळे या संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तर तो सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 पुण्यकाळ असणार आहे. आणि महापुण्यकाळ जो आहे तर तो 15 जानेवारीला सकाळी 7:15 ते 9:06 आहे. तर असा पुण्यकाळ आणि महापुण्यकाळ आहे. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणून देखील ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात, तर त्यामुळे या दिवशी स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, सूर्याला अर्घ्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यांसारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपा देखील प्राप्त होते. यावर्षी संक्रांत अश्वावर म्हणजेच घोड्यावर बसून येईल. संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातामध्ये भाला घेतलेला आहे. वाहन आहे घोडा आणि उपवाहन आहे सिंहन. त्यामुळे यावर्षी वेगाने काही गोष्टींमध्ये बदल घडतील. जातीने ब्राह्मण असून भक्षण करत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केलेले आहेत. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेत जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील लोकांना सुख मिळेल, अन्नधान्य वाढेल आणि महागाई देखील दूर होईल. संक्रांतीला काही दानधर्माला देखील विशेष महत्त्व असतं. तर संक्रांतीला दान काय द्यावे, तर गरजूंना कपडे, नवीन भांडी, तीळ, गूळ, गाईला चारा, भूमी, घोडा व इतर वस्तूंचे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो.
या महिन्यात लाल व पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. प्रत्येक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढेल. पौष महिन्यात सूर्य व विष्णूची उपासना करणे श्रेष्ठ मानले जाते. असे केल्याने आयुष्य व आरोग्य वाढते. यंदाची संक्रांत देशासाठी शुभ असणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. या संक्रांतीच्या काळामध्ये काही कामे आपल्याला वर्ज्य करायची असतात, तर ती कामे कोणती, तर ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे तामसिक अन्न खाऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी कांदा लसूण दूर ठेवावा, म्हणजेच आपल्या जेवणामध्ये कांदा लसणाचे पदार्थ बनवू नयेत. नैवेद्य देखील दाखवला जातो देवाला, तर त्यामुळे कांदा लसूण हा दूर ठेवायचा आहे आणि त्यापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात तर चुकूनही ठेवू नये. त्यानंतर जे लोक मांसाहार करत असतील तर त्यांनी मांसाहार करू नये, मांस देखील सेवन करू नये. तर हे नियम आपण पाळायचे आहेत किंवा या चुका आपण करायच्या नाहीत. नंतर चुकीचे भाषण वापरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत, कोणाचा अपमान करू नये, कोणावर रागू नये, कोणासाठीही अपशब्द वापरू नयेत. कारण मकर संक्रांत हा रुसवे फुगवे विसरण्याचा हा एक दिवस असतो. या दिवशी तिळगुळ वाटून आपण एक नवीन सुरुवात किंवा एक नवीन नातं जोडत असतो. तर त्यामुळे आपण या चुका टाळायच्या आहेत. या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते, तर त्यामुळे या दिवशी झाडे तोडू नये. या दिवशी आपण तुळस देखील तोडू शकत नाही, तर आपल्याला तुळशीचे पानं वगैरे लागत असतील तर आपण आदल्या दिवशी तोडून ठेवावे. तर त्यामुळे तुळस तोडू नये आणि तुळस तोडल्याने ते अशुभ देखील मानलं जातं. या दिवशी आपण कुठल्याही प्रकारचा नशा करायचा नाही, म्हणजे ज्याला व्यसन असेल, दारू, सिगरेट, गुटखा इत्यादींचे सेवन आपण म्हणजे ज्यांना असेल त्यांनी टाळायचं आहे. तसेच या दिवशी मसालेदार अन्नाचे सेवन देखील करू नये. नंतर या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करावे असे मानले जाते, कारण या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर त्यामुळे गंगा स्नान जरूर करावे. कोणालाही रिकाम्या हाताने परत करू नका. म्हणजेच आपल्या घरी जर कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध आले असतील तर त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये का. तर अशी ही सर्व कामे वर्ज्य करायची आहेत आणि या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. तर भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि ज्याप्रमाणे भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचा सण जानेवारी महिन्यात म्हणजे नवीन वर्षात तील पहिला सण जानेवारी महिन्यात हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देत असतात.
हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. याला सुगड पूजन असे देखील म्हणतात. सुगड पूजन करण्यासाठी 5 काळे मातीचे बोळके घेतले जातात किंवा लाल रंगाचे घेतले तरीही चालतात आणि त्यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी त्या सुगडात भरल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते. काही जण 10 सुगड घेतात, म्हणजे 5 तुळशीला अर्पण करतात आणि 5 हे देवाजवळ अर्पण करतात, म्हणजे त्यांची पूजा करतात आणि ते सुगड वाण म्हणून स्त्रियांना संध्याकाळी दिले जातात. हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. तर मकर संक्रांतीच्या काळामध्ये स्त्रिया एकमेकांना घरी बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. तर मकर संक्रांतीच्या सणापासून ते रथसप्तमीपर्यंत हा सण म्हणजे हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालत असतो. त्याचप्रमाणे लहान मुलांचा जो बोरणाहांचा कार्यक्रम असतो तर तो देखील संक्रांतीच्या सणापासून ते रथसप्तमीपर्यंत केला जातो. तर असे सुगडपूजन, हळदी कुंकू, बोरणाहांचे कार्यक्रम संक्रांतीच्या काळामध्ये केले जातात आणि याला विशेष महत्त्व आहे. तर त्यामुळे हे कार्यक्रम, हे सण आपण जरूर साजरे करावेत. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यालाच भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीला मित्रमंडळी, नातेवाईक, लहान मुलांना एकमेकांना तिळगूळ, तिळाचे लाडू, वड्या, हलवा आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगूळ घ्या गोडगोड बोला असे म्हणून एकमेकांबद्दल स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करत असतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो आणि मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे, कारण हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जाते. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाने, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणामध्ये केला जातो. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे आणि यासाठी त्या स्त्रीला म्हणजे नवीन लग्न झालेल्या स्त्रीला काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचा बोरन्हाणचा कार्यक्रम केला जातो आणि या कार्यक्रमासाठी त्यांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. हलव्याचे दागिने घालून त्यांना सजवलं जातं. चुरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण घालून किंवा त्यामध्ये बिस्किटे, चॉकलेटे देखील टाकले जातात आणि हे सर्व मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर ओतले जाते. तर या कार्यक्रमाला बोरन्हाण अथवा संक्रांतीची लूट असे देखील म्हटले जाते. आणि हा बोरन्हाणचा कार्यक्रम लहान म्हणजे बालकांच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत केले जाते. तर अशा प्रकारे संक्रांतीचा सण वेगवेगळ्या कार्यक्रमाने वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आपण संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.